नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता दोन्ही शेपच्या डिशेस बनवून झालेले असतात. आता दोन्ही प्लेट त्या साहेबांसमोर येताच इकडे सत्या आणि मीराला टेन्शन आलेलं असतं. मीरा आता देवासमोर हात जोडत असते आणि सगळं काही ठीक होऊ दे असे ती देवाला म्हणत असते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, धूमकेतू काय होईल, मला तर खरंच खूप टेन्शन आलंय धूमकेतू. हा फाय स्टारचा मालक हा त्याच्याच शेपची पावभाजी चांगली असे म्हणेल ना, तो आपली पावभाजी चांगली असे का म्हणेल तो? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, अहो तुम्ही टेन्शन नका घेऊ, त्याला कुठे माहिती ही प्लेट कोणती ती प्लेट कोणती, प्लेट कुणाची कोणती ही आपल्याला माहिती, पण त्याला माहिती नाही आहे ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो धूमकेतू, त्याला तर खरंच माहिती नाही आहे कोणती प्लेट कोणाची, त्यामुळे तो नक्की चव ओळखेल आणि मगच सांगेल. आता मात्र लगेच ते साहेब दोनही प्लेटमधली पावभाजी खाऊन बघतात. सगळ्यांचं लक्ष आता त्या साहेबांकडेच असतं. नेमकं कोण या कॉम्पिटिशनमध्ये जिंकणार याची सगळ्यांना आतुरता लागलेली असते. इथे खाऊ गल्लीवाला तो मुलगा असतो, तो आता लाईव्ह व्हिडिओ सगळ्यांना दाखवत असतो. सगळेजण एकटक त्या साहेबांकडे बघत असतात. तर इकडचा फाईव्ह स्टारचा शेफ आता साहेबांकडे बघून हसत असतो आणि त्याच्या शेजारच्या माणसाला म्हणत असतो, किती काही झालं तरी पावभाजी फाईव्ह स्टारची चांगली असते. आता मात्र इकडे रवीलाही टेन्शन आले असतं. तेवढ्यात लगेच आता ते साहेब दोनही पावभाजीची टेस्ट करताच आता मात्र त्यांना एका प्लेटमधली पावभाजी खूपच आवडलेली असते. तेव्हा लगेच ते साहेब म्हणू लागतात, मी म्हटलं होतं ना किती झालं तरी पावभाजीची गाडी आणि फाईव्ह स्टार हॉटेलमधली पावभाजी यांचं कंपॅरिझन होऊ शकत नाही आहे. कारण गाडीवरती लोक ना पावभाजी खायला काय येतात माहिती, एकतर तिथे चव व्यवस्थित नव्हती आणि त्यांची सवयी लागलेल्या कारणामुळे ते लोक पावभाजीच्या गाडीवरती पावभाजी खाण्यासाठी येतात. पण हे लोक कितीही गर्दी करू लागले ना तरी शेवटी पावभाजीची गाडी ती गाडीच राहते आणि फाईव्ह स्टार हॉटेलमधली पावभाजी कधीही या गाडीवरती मिळू शकत नाही. आता मात्र लगेच सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं याचा अर्थ त्याला त्याचीच पावभाजी आवडली. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, अहो थांबा तुम्ही शांत राहा. त्याच वेळेस आता लगेच ते साहेब म्हणू लागतात, शेवटी मी म्हटलं होतं ना तेच खरं झालं, आपल्या फाईव्ह स्टारची कंपॅरिझन कोणीही करू शकत नाही. आता मात्र फाईव्ह स्टारचा शेफ खूपच खुश होतो आणि म्हणू लागतो, म्हणजे साहेब माझी पावभाजी भारी झाली ना. तेव्हा लगेच आता साहेब म्हणू लागतात, हो तुझी बरोबरी हा शेफ करू शकत नाही आहे, शेवटी हा गाडीवरचाच शेफ आहे ना. आता मात्र रवीला वाईट वाटतं. त्याच वेळेस आता लगेच ते साहेब रवीच्या प्लेटकडे हात करत म्हणू लागतात, शेवटी आपली फाईव्ह स्टारची प्लेट म्हणजे ही पावभाजी जिंकली तर. आता मात्र सगळ्यांना धक्काच बसतो. तेव्हा तो फाईव्ह स्टारचा शेफ लगेच धक्क्यानेच म्हणू लागतो, काय म्हणजे या प्लेटमधली पावभाजी टेस्टी आहे का? तेव्हा लगेच ते साहेब म्हणू लागतात हो. त्यावर लगेच तो शेफ म्हणू लागतो पण ही पावभाजी तर त्यांची आहे. आता तर सगळ्यांना धक्काच बसलेला असतो. याचा अर्थ गाडीवरची पावभाजी स्पेशल असते. तेव्हा लगेच मीरा आता जोरजोरात आनंदाने उड्या मारू लागते आणि म्हणू लागते रवी भाऊजी तुम्ही जिंकलात. सत्या तर रवीला उचलूनच घेतो आणि नाचू लागतो. त्याच वेळेस आता त्या साहेबांनाही धक्काच बसतो. म्हणजे या प्लेटमध्ये जी टेस्टी पावभाजी होती ती या रवीची आहे. तेव्हा लगेच ते साहेब रवीजवळ येतात आणि म्हणू लागतात शेवटी रवी तू तुझं म्हणणं खरं केलं तर, म्हणजे तू एवढी टेस्टी पावभाजी बनवतो, खरंच मला वाटलं ती आमच्या शेपची पावभाजी एकदम टेस्टी अमेझिंग, खरंच अशी पावभाजी कुठेही मिळणार नाही, इतकी टेस्टी, खरंच जगात भारी पावभाजी. तुझी वहिनी बोलली ना ती अगदी बरोबर आहे. त्यामुळे ना आजपासून मी तुला गाडीवरचा रवी शेफ म्हणूनच ओळखला. नाही नाही गाडीवरचा नाही, तू आजपासून फाईव्ह स्टारचा चीप रवी शेफ. आता मात्र रवीला तर धक्काच बसतो. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो काय फाईव्ह स्टारचा शेफ? तेव्हा ते साहेब म्हणू लागतात हो, उद्याच तुझं अपॉइंटमेंट लेटर येईल आणि उद्यापासून तुला जॉईन व्हावं लागेल, तुला आमच्या हॉटेलमध्ये चीफ शेफ म्हणून घेतलं जाईल आणि उद्या उद्या आमच्या हॉटेलमध्ये तू मस्त मस्त डिशेस बनवायचे आणि तुझे तू ही जी पावभाजी बनवतोय ना गाडीवरची ती आमच्या हॉटेलमध्ये स्पेशल राहील आणि त्याला नाव दिलं जाईल गाडीवरची पावभाजी. आता मात्र रवी खूपच खुश होतो आणि मीरा वहिनीकडे बघू लागतो. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते दादा एक मिनिट थांबा. लगेच ते साहेब मीराकडे बघू लागतात. तेव्हा मीरा म्हणू लागते मगाशी मी तुम्हाला खूप काही बोलले ना, सॉरी, एखादा शब्द चुकून लागला असेल तर मला माफ करा. तेव्हा लगेच ते साहेब म्हणू लागतात हे बघ तुझ्यासारखी बहीण वहिनी बायको जर पाठीमागे असेल ना तर कुठलाही माणूस काही करू शकतो. खरंच तुझ्यामध्ये खूप जिद्द बघायला मिळाली आणि केवळ तुझ्या हट्टामुळे आज मला तुमच्या या शेफची चव, त्याची मेहनत सगळं काही समजलं आहे. त्यामुळे खरंच तुझ्यामुळेच आज हे शक्य झालं आहे. तेव्हा लगेच आता ते साहेब आपल्या पाकिटातनं काही पैसे काढतात. आता मात्र लगेच ते मीराला देत असतात. तेव्हा मीरा म्हणू लागते नाही नाही साहेब, अहो मी हे पैसे नाही घेऊ शकत, मी कुठल्या हक्काने पैसे घेऊ? तेव्हा लगेच ते साहेब म्हणू लागतात तू आत्ता काय म्हणाली मला, दादाच म्हणाली ना, खरं तर तू माझे डोळे उघडले. मला वाटत होतं की गाडीवरच्या माणसाला कसली येणार पावभाजी, पण खरंच गाडीवरही स्पेशल पावभाजी मिळू शकते. खरंच आज तू खरं खोटं करून दाखवलं, माझे डोळे उघडले. आणि तू मला काय म्हणाली, दादा म्हणाली ना, मग तू आजपासून माझी बहीण झाली आणि मी तुझा मोठा भाऊ झालोय आणि भाऊच्या या शगुनला तू स्वीकारणार नाही का? हे बघ भाऊ कधी आपल्या बहिणीचे हात रिकामे ठेवत नाही, त्यामुळे मी तुला शगुन म्हणून हे पैसे देतोय, त्यामुळे प्लीज घे ना. तेव्हा मीरा म्हणू लागते नाही साहेब मी नाही घेऊ शकत हे पैसे. तेव्हा लगेच आता सत्या धूमकेतूला म्हणू लागते धूमकेतू अगं घे, भावाच्या नात्याने देत आहेत तुला. तेव्हा लगेच आता सत्या हो म्हणताच मीरा लगेच ते पैसे घेते. मीराही खूपच खुश झालेली असते. तेव्हा लगेच ते साहेब म्हणू लागतात ठीक आहे रवी शेफ, उद्या सकाळीच तुमचं लेटर येताच तुम्ही जॉईन व्हा.
तेव्हा रवी लागतो ठीक आहे ठीक आहे. आता सर्वजण मात्र खूपच खुश झालेले असतात. त्याच वेळेस ते साहेब आणि त्यांचे ते शेफ तिथनं निघून जातात. तर इकडे घरी आता सुधाकर भाऊ देवासमोर प्रार्थना करत असतात आणि म्हणत असतात, माझे पोरं रक्ताची पाणी करून ही पावभाजीची गाडी चालवतात, त्यांना असंच नेहमी यश येऊ दे, त्यांच्या पाठीशी तू सदैव राहा. निरूपाला मात्र हे सगळं ऐकताच खूपच राग येतो. तेव्हा लगेच निरूपा सुधाकर भाऊंना म्हणू लागते, हो तुम्ही कितीही देवाकडे प्रार्थना केली, कितीही त्यांच्यासाठी आशीर्वाद मागितले ना, तरी ती डबल पण होती जोपर्यंत आपल्या घरात आहे ना तोपर्यंत असं काय बी होणार नाही, तोपर्यंत आपल्या घरात ना वाईटच होत जाणार आहे. त्यावर लगेच सुधाकर भाऊ निरूपाला म्हणू लागतात, निरूपा काय बोलायली, अगं नीट बोलत जा, अगं पोरं एवढे कष्ट करतायत, मेहनत करतायत, तुला बघवत नाही का? तेवढ्यात लगेच आता रवी आनंदातच ओरडतच घरात आलेला असतो. रवीने आता मस्त पेढ्यांचा बॉक्स आणलेला असतो. तेव्हा रवी म्हणू लागतो, बाबा कुठे तुम्ही? तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतो, अरे रव्या काय झालं, एवढा आरडाओरडा करत का आलाय आणि हे काय आणलंय? तेव्हा रवी म्हणू लागतो, बाबा अहो मी पेढे आणलेत, मला फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये शेफचा जॉब मिळालाय. तेव्हा लगेच निरूपा सुधाकर भाऊ सगळे खूपच खुश होतात. मीरा आणि सत्याही आलेले असतात. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, वा रव्या शेवटी तुला तुझ्या लायकीचं काम मिळालं. तर या लोकांनी ना यांच्यासारखं रस्त्यावरचं करून ठेवलं होतं तुला, बरं झालं तुला मोठ्या हॉटेलमध्ये जॉब मिळाला, आता यांची संगत सोडशील तू, बरं झालं. तेव्हा लगेच आता रवी म्हणू लागतो, बाबा हे घ्या पेढा. आता निरूपाला, सत्याला, मीराला सगळ्यांना रवी पेढे देतो. त्याच वेळेस आता हॉलमध्ये पंकज आलेला असतो. तेव्हा लगेच पंकज असतो, रव्या अरे कसले पेढे वाटतोय, काय चालू आहे? तेव्हा रवी लगेच एक पेढा घेतो आणि पंकजच्या तोंडात घालत म्हणू लागतो, दादा अरे मला जॉब मिळालाय, माझा जॉब गेला होता ना, पण मी मिळवलाय बरं का जॉब. तेव्हा लगेच आता पंकज पेढा खात असतानाच निरूपा मात्र रागानेच त्याच्याकडे बघू लागते. अरे एक जॉब गेला नाही तर लगेच दुसरा शोधलाय त्याने, तू बैस असाच हातावरती हात धरत, असे ती मनाशीच म्हणू लागते. पंकजलाही मात्र आता भामट्याने होतो, तो गुपचूप तिथे उभा असतो. तेवढ्यात लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे रव्या पण अचानक हे कसं शक्य झालं? तेव्हा रवी म्हणू लागतो, बाबा सगळं सांगतो तुम्हाला, सगळं सांगतो, आज जे काही झालंय ना ते केवळ मीरा वहिनीमुळेच झालंय. आज मला जॉब फक्त मीरा वहिनीमुळे मिळालाय, माझं स्वप्न पूर्ण झालंय बाबा. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हो मी म्हटलं होतं ना आपली मीरा काय बी करू शकते. तेव्हा लगेच आता रवी सांगू लागतो, कसं मीरा वहिनीने त्या फाईव्ह स्टार हॉटेलच्या साहेबाबरोबर कॉम्पिटिशन लावण्याचं ठरवलं आणि आमच्या गाडीवरती एकदम उत्तम पावभाजी मिळते हे पटवून दिलं. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ लागतो, वा मीरा एक नंबर, तुझं काम म्हणजे ना खरंच एक नंबर भारी. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, काय बोलतोयस रव्या, अरे जन्माला मी घातलंय तुला, लहानाचं मोठं केलं, तुला एवढं शिकवलं आणि तू काय बोलतो जे काय झालं ते मीरा वहिनीमुळे झालं, हिने काय केलंय? तेव्हा रवी म्हणू लागतो, आई तुझं म्हणणं पटतंय ग मला, पण आज मला नोकरी जी मिळाली ना ती फक्त मीरा वहिनीच्या जिद्दीमुळे.
तिनेच मला समजावून सांगितलं, शिकवलं, नाहीतर मी भरकटलो होतो गं, सगळं काही संपलं होतं. पण आज फक्त मीरा वहिनीमुळे माझं स्वप्न पूर्ण होतंय. रवी मात्र खूपच खुश असतो. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, वाह रव्या, अरे पण कधी जॉईन होणार आहे तू कामावरती? तेव्हा रवी म्हणू लागतो, उद्या सकाळीच, उद्या लगेच बोलावलंय. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अरे बापरे, एकदम भारी, म्हणजे रव्या तू तर दोन दोन गुड न्यूज दिलाय, तुला मोठ्या फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये जॉब मिळालाय, तू शेफ झाला, आणि दुसरी गुड न्यूज, आता तुमची ही पावभाजीची भंगार गाडी बंद पडणार. बरं झालं हा पनोती आणि ही डबल पनोती आता त्या गाडीवरती जाणार नाही. तेव्हा लगेच आता सत्या आणि मीराला मात्र वाईट वाटतं. त्याच वेळेस आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा काय बोलतेस तू? तेव्हा निरूपा म्हणू लागते, मग चुकीचं काय बोलले? आता रव्या तिकडे फाईव्ह स्टार हॉटेलला कामाला जाणार म्हटल्यानंतर इथे कोण पावभाजी चालवणार? गाडी तर बंदच पडणार ना. इतक्या दिवस माझ्या रव्याच्या जीवावरती उड्या मारत होते, पैसे कमवत होते, पण आता त्याला त्याच्या लायकीचं काम मिळाले. आता तो फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये जाणार, यांच्या या रस्त्याच्या फालतू गाडीवरती थोडा पावभाजी करणार आहे. आणि रव्या चल तू आतमध्ये, आता चल. आता मात्र रवीलाही वाईट वाटतं, कारण मीरा वहिनी आणि सत्यामुळेच हे सगळं शक्य झालं, पण आज त्यांचीच गाडी बंद पडणार. तेव्हा निरूपा लगेच ओढतच त्याला आतमध्ये घेऊन जाते. सत्याला मात्र खूपच टेन्शन आलेलं असतं. तेव्हा तो आता इकडे संध्याकाळी रूममध्ये बसलेला असतो, तो विचार करत असतो. त्याच वेळेस आता मीरा येते आणि मग लागते, काय झालं, कसला विचार करताय तुम्ही? सत्याला मात्र बोलणं आठवत असतं निरूपाचं, तुमची पावभाजीची भंगार गाडी उद्यापासनं बंद पडणार. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, हे बघ धूमकेतू, निरूपा जे बोलते ना ते अगदी बरोबर आहे. आता रव्या तिकडे शेफ म्हणून जाणार कामाला, मग आपली पावभाजीची गाडी कोण चालवणार? ती तर बंदच पडणार ना. पण धूमकेतू, अगं आपल्याला घराचे हप्ते फेडायचे होते ना त्या गाडीवरती, मग आता कसे हप्ते फेडणार आपण? आपला गल्ला तर बंद होणार ना धूमकेतू. असे म्हणून सत्या लगेच ड्रावरमध्ये गल्ल्यातले जे काही पैसे असतात ते घेऊन येतो. आता तो पैसे मोजू लागतो, त्यात आता हप्ता भरण्यासाठी पाच हजार कमी असतात. तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघा तुम्ही टेन्शन घेऊ नका, नक्की पैशांची व्यवस्था होईल. मग लगेच सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं तू बोलते व्यवस्था होईल, पण आता जर गाडीच बंद पडली तर कसं घर चालवणार आपण, कसं हे घर वाचवणार? सत्या खूपच कळवळीने म्हणत असतो, त्याला खूप वाईट वाटलेलं असतं. तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघा तुम्ही टेन्शन घेऊ नका, आपण नक्की काहीतरी करू. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही धूमकेतू, आता आपण काहीच करू शकत नाही. आता रव्या नाही तर गाडी चालणार नाही, आणि गाडी चालली नाही तर आपला गल्ला भरणार नाही, आणि गल्ला भरला नाही तर आपलं हे राहतं घर आपल्याकडे राहणार नाही. तो सुजित कुमार केव्हा येईल आणि आपलं घर आपल्यापासून हिसकावून घेईल धूमकेतू. ते आता सगळं बोलणं रवीने दरवाज्यातनं ऐकलेलं असतं. त्यामुळे रवीने आता निर्णय घेतलेला असतो, नाही मला सत्यादादा आणि मीरा वहिनीची साथ द्यावीच लागेल, ही गाडी चालू ठेवावीच लागेल, मला हा जॉब नाही करायचा, असा विचार आता रवीने केलेला असतो. तेव्हा तो लगेच आता सत्यादादा आणि मीरा वहिनीच्या रूममध्ये येतो. तेव्हा लगेच सत्यादादा म्हणू लागतो, अरे रव्या तू इकडे? तेव्हा रवी म्हणू लागतो, मीरा वहिनी सत्यदादा मी एक सांगायला आलोय तुम्हाला, मी हा जॉब नाकारतोय, मला नाही करायचा आहे हा जॉब. तेव्हा लगेच त्या दोघांनाही धक्काच बसतो. त्यावर मीरा म्हणू लागते, काय बोलताय भाऊजी, अहो तुमचं स्वप्न आहे ना शेफ होण्याचं, फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये शेफ व्हायचं हे स्वप्न आहे तुमचं, आणि मग का नाकारताय तुम्ही? तेव्हा रवी म्हणू लागतो, हे बघ दादा, आपण आपली पावभाजीची गाडीच चालू ठेवू. अ- अरे आज एक गाडी चालेल, उद्या दहा गाड्या होतील, आपण खरंच खूप मस्त पावभाजीचा धंदा करू गाडीवरती, नाही करायचं आहे मला हा जॉब. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, रव्या अरे गाडी बंद पडेल म्हणून म्हणतोय ना तू हे सगळं, पण तू नको टेन्शन करू, तू ना तुझा जॉब कर, आम्ही नंतर काय करायचं ते बघून घेऊ. तेव्हा लगेच आता रवी म्हणू लागतो, नाही दादा असं काहीच नाही. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, भाऊजी अहो आमच्यासाठी तुम्ही तुमचं मन मारताय, तुमचं स्वप्न आहे ते पावभाजीचं, गाडीवरती जाणं स्वप्न नाही आहे भाऊजी तुमचं, अहो शेफ व्हायचं आहे ना तुम्हाला, आणि एवढी मोठी संधी तुम्ही नाकारताय. तेव्हा लगेच आता रवी मुद्दामून हसण्याचं नाटक करतो आणि मला तो नाही वहिनी अगं पण. तेव्हा मीरा मला ते ते काहीच नाही आहे रवी भाऊजी, उद्यापासून तुम्ही कामावरती जॉईन व्हायचे आणि गाडीचं आम्ही आमचं बघून घेऊ, मी ठरवेन काय करायचं ते. आता मात्र सत्या लगेच रवीला बोलू लागतो, हो रव्या तू तुझा जॉब नको सोडू, जा उद्यापासनं तू. आता रवी तिथनं निघून जातो. तेव्हा सत्या धूमकेतूला म्हणू लागतो, धूमकेतू अगं रव्याला आपण त्याचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी जायला सांगितलंय खरं, पण गाडीचं काय करायचं धूमकेतू, गाडी नाही बंद होणार ना आपली? तेव्हा मीरा म्हणू लागते, मी सांगितलं ना तुम्ही टेन्शन घेऊ नका, सगळं काही ठीक होईल. आता इथे रात्रीची सकाळ झालेली असते, सत्याचं टेन्शन काही कमी झालेलं नसतं. सकाळी सकाळी आता सुधाकर भाऊ हॉलमध्ये बसलेले असतात, निरूपा आणि पंकजही तिकडेच गप्पा मारत असतात. तेवढ्यात सत्या आता पेपर घेऊन येतो आणि म्हणू लागतो, बाप हे घे घे वाच पेपर, सकाळी सकाळी तुला पेपर घेऊन आलो. तेव्हा लगेच निरूपा आता मुद्दामून सत्याला टोमणा देते आणि म्हणू लागते, घ्या या पनोतीने आता पहिल्यासारखी केली फुटकळ कामं सुरू, आता काय ती फुलवाली फुलं विकणार आणि हा पनोती हा गाड्या पुसणार. आता तर काय यांची ती फालतू रस्त्यावरची भंगार पावभाजीची गाडी तर बंद पडली ना. सत्याला मात्र खूपच राग येतो. तेव्हा लगेच पंकज लागतो, मम्मा मी म्हटलं होतं ना या असल्या फालतू लोकांचे धंदे काही चालतात का, ते असे बंद पडतात. सत्याला मात्र खूप राग आलेला असतो, पण तरीही तो शांत होण्याचा प्रयत्न करू लागतो. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा काय बोलतेस तू, अगं चांगलं बोलता येत नसेल ना तर निदान वाईट तरी बोलत जाऊ नको. तेवढ्यात आता लगेच तयार होऊन शेफ आता इथे बाहेर आलेला असतो. आता रवीने छान असा शेफचा कोट वगैरे घातलेला असतो, तो निघालेला असतो. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, रव्या ये इकडे, बरं झालं आज तू जॉईन होतोय, म्हणजे या भंगार लोकांची पावभाजीची गाडी आजपासून बंद पडणार. रवीलाही वाईट वाटतं. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ निरूपावरती ओरडतात आणि म्हणू लागतात, निरूपा अगं काय प्रॉब्लेम आहे तुझा, त्यांचं ते बघून घेतील ना, गाडी कशी चालवायची काय करायचं. अगं हे सगळं जे करतायत ना ते तुझ्यामुळे करतायत, तुझं हे घर जात होतं ना ते वाचवण्यासाठी हे सगळं करतायत, रक्ताचं पाणी करायले पोरं इकडे आणि तू त्यांची साथ द्यायची सोडून त्यांना टोमणे मारते.
तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, हो तुम्हाला जे काही म्हणायचे ना ते म्हणा, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, मला खोटं बोलायला आवडत नाही, जे खरं आहे तेच बोलते. इतक्या दिवस माझ्या रव्याच्या जीवावरती उड्या मारत होते, पावभाजीची गाडी चालवत होते, पैसे कमवत होते, पण आज रव्या नाही तर आज आज कसा प्रश्न पडला मग? गाडी कशी चालवायची, काय करायचं? इतक्या दिवस माझ्या पोराला राब राब राबवून घेत होते, कामाला लावत होते तिकडे. तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, बरं झालं रव्या तुला फाय स्टार हॉटेलमध्ये जॉब मिळाला, नाहीतर या फालतू लोकांनी ना तुला कामाला लावलं असतं आणि त्यांच्यासारखंच भिकारी बनवलं असतं. तेव्हा लगेच आता सत्याला मात्र वाईट वाटतं. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, ते काय बी म्हणा, पण आता या पनोती आणि डबल पनोतीची गाडी तर बंद पडलीच. तेवढ्यात मीरा येते आणि म्हणू लागते, नाही आमची गाडी बंद पडणार नाही. आता मीरानेही मस्त असं रंग घालून ती आता शेफ बनूनच आलेली असते. तेव्हा लगेच आता सत्या सुधाकर भाऊ मीराकडे बघू लागतात. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो बाबा नाही बंद पडणार आपली गाडी, मी असं काहीतरी ठरवलंय. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए फुलवाली, अगं रवीच नाही तिथे म्हटल्यानंतर कोण पावभाजी बनवणार, तुझ्या माहेरचे लोक येणार आहे का कामाला तिकडे? तेव्हा मीरा म्हणू लागते, येतील ना. अहो सासूबाई, मी जर एक फोन केला ना तर माझ्या माहेरचे लगेच येतील कामासाठी, पण कशाला उगाच त्यांना त्रास द्यायचा, आमचं आम्ही दोघं बघू की. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं पण जरा स्पष्ट उलगडून सांग की तुला काय म्हणायचंय. तेव्हा मीरा म्हणू लागते, आता हे बघा आपल्या पावभाजीच्या गाडीवरती रवी भाऊजींच्या हातची पावभाजी मिळत होती ना, आता रवी भाऊजी जरी नसले तरी त्यांच्या रेसिपी कुठे जाणार आहे, त्यांच्या रेसिपीनुसार मी पावभाजी बनवू शकते ना. तेव्हा लगेच सत्या आता धूमकेतूकडे बघू लागतो. तेव्हा लगेच आता रवी लागतो, अगदी बरोबर वहिनी, करेक्ट. तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघा भाऊजी, आता मोठमोठाले शेफ फाईव्ह स्टारमध्ये काम करत असतात, जॉब करत असतात, पण तरीही त्यांच्या बाहेर किती शाखा असतात, ते काय म्हणतात ना, काय ते करतात. तेव्हा लगेच रवी लागतो, अगं वहिनी फ्रँचायझ. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, हो हो आपल्याला तसंच करायचं आहे. रवी भाऊजी जरी तिकडे जॉब करत असले तरी मी त्यांना त्यांची रेसिपी विचारू शकते, त्यांनी सांगितल्याप्रमाणे तसं जर समजा मी केलं तर अगदी रवी भाऊजींची रेसिपीच होईल ती. तेव्हा लगेच आता रवी लागतो, अगदी बरोबर वहिनी. तेव्हा मीरा म्हणू लागते, ए फुलवाली, अगं माझा रव्या तिकडे शेफ म्हणून काम करणार आणि तू सारखी सारखी फोन करून त्याला डिस्टर्ब करणार का, म्हणजे त्याला कामावरनं काढून टाकायचा प्लॅन आहे की काय त्यात तुझा. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही ओ सासूबाई. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा अगं ती करायला बघते ना, मग करू दे की, तुला काय प्रॉब्लेम आहे, तिचं तिचं चालू आहे ना. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, नाही माझ्या रव्याला त्रास दिलेला मला चालणार नाही म्हणजे नाही. आता मात्र मीरा कशी शक्कल काढणार आणि पावभाजीची गाडी कशी सुरू ठेवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, येथे हप्ता घेण्यासाठी आता सुजित कुमार मीराच्या गाडीवरती आलेला असतो. मीरा आणि सत्याने पुन्हा आता नव्याने जिद्दीने पावभाजीची गाडी सुरू केलेली असते.
तेव्हा लगेच सुजित कुमार म्हणू लागतो, माझा हप्ता मिळाला नाही तर ही गाडी बी राहणार नाही, असे म्हणून आता लगेच गाडीवरच्या टोपलीला तो हात लावतो. त्याच वेळेस सत्या येतो आणि त्याचा हात पकडतो आणि तसाच जोरदार देशी गरम तव्यावरती ठेवू लागतो. सुजित कुमार आता जोरजोरात ओरडत असतो, सोड मला सोड. तेव्हा सत्या म्हणू लागतो, घे आमच्या गाडीला हात लावतो ना, आमची गाडी आमची लक्ष्मी, तिला हात जरी लावला ना तुझा हात हा हात तोडून दुसऱ्या हातात देईल, असे म्हणून जोरजोरात आता सुजित कुमारला सत्या चटके येऊ लागतो. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.